का लढतोय? उत्तर नाही मिळालं तर मी सांगतो, स्वातंत्र्यासाठी. हजारो वर्ष गुलामगिरी काढली ना, आता ती गुलामगिरी हटून स्वातंत्र्याचा सूर्य उगवू पाहतोय शिवाजी महाराजांच्या रूपाने. त्या सूर्याला ग्रहण लागू नये म्हणून आज लढायचंय. मला माहित आहे तुम्ही सगळे दमलेले आहात, त्रासलेले आहात, जखमी आहात, पण हे आज सोडू नका. या जखमांकडून, तारटलेल्या डोळ्यांकडून, झपाटण्या छातीकडून बक्षीस वसूल करा. तुमचं युद्ध गरिबीशी नाहीच आहे, तुमचं युद्ध आहे कमजोरीशी, तुमचं युद्ध आहे अफाट संख्येच्या गनिम पाहून मनात वाटणाऱ्या भीतीशी. तुम्हाला वाटे आता आपण कसे जिंकणार आहोत? ते फक्त राजांना आठवा. या दरडीच्या तातडावरून पाय रोवून उभे राहा आणि लढा घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत. मी तुम्हाला वचन देतो, जर राजांना आठवलं की या घोडकिंदीच्या दगडा दगडा तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुमचा हक्काने हक्क मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य.
हॅलो.
त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य. बोला हर हर
महादेव महादेव,
हर हर, जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी.
घ्या तुमचं घ्या. तुमच्या तुमच्या मोबाईल घ्या ना. हो हो येतात ना.
स्वराज्याची,
काढतो.
म्हणूनच म्हणतात जय भवानी,
जय शिवाजी,
म्हणूनच म्हणतात जय भवानी, सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन बाबा आणि इथे जमलेल्या माझ्या तरुण
जय शिवाजी. पडतली खुर्ची पुन्हा.
माझा नमस्कार. आज मी इथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? श शक्ती शक्तींचे बळ असणारे त्र, त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राचे शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक.
पडतलय ती मग रडतलय. आवाज गेलो. आवाज झाला.
आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त.
काय चाललंय?
सळसळत राहू दे माता मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे माता मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. कृपया करून सर्वांनी हाताची मूठ झाकून आपल्या छातीवर ठेवून राहावे, ताड उभे राहावे.
रवा बाबा उभे.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गण अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पर पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शास्त्री शास्त्रीय कुलावसंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री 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 श्रीमंत राजा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय असो.
धन्यवाद.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शुभाचा दरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शुभाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे श्री छत्रपती महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजनवर्य आज आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिवाजींबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटले, डोंगर माथ्यांनाही घाम फुटे, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभलाही ज्याच्या पुढे झुकावे लागले असे राजे शिव छत्रपती महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रो सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. त्या या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजींचा जन्म झाला. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. पिता शहाजी राजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. ते त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली. त्यांनी तोरणा, सिंहगड यासारखे बळकट किल्ले मिळवले. त्यांनी सैन्यातील शिस्त व नैतिकता यावर भर दिला.
त्यांनी स्त्रियांचा योग्य मान राखला व आदर केला. असे छत्रपती शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी काळाच्या पडद्याआड गेले. त्यांचे उत्तुंग ध्येय, निर्व्यस्त प्रेम आजही प्रेरणा देते. अशा या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की म्हणूनच म्हणतात, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
जय.
राजे, तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुनी पराक्रम आपला मुद्रेला चंद्रही वाकला असता. धन्यवाद.
शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रुवर गजरला, हातात घेऊन तलवार शत्रुवर गजरला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित असलेले सर्व शिवभक्त, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदू स्थापनेचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथम आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा सोन्याचा दिवस. या मंगल दिन महाराष्ट्रातील माता जिजाऊंच्या पोटी एका शूरसिंहाचा जन्म झाला. तो शूरसिंह म्हणजे रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि धाडसी, कुशाग्र बुद्धीचे होते. धन्यवाद.
धन्यवाद सोनाली.